महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सातारा जिल्ह्यातील पाच मोठ्या धरणांचा जलसंपदा मंत्री डॉ.राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला आढावा. जलसंपदा मंत्री डॉ.राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे सातारा सिंचन मंडळ सातारा जिल्ह्यासाठीची रब्बी हंगाम सन 2024-25 कालवा सल्लागार समितीची बैठक संपन्न झाली. धोम, बलकवडी, कन्हेर, उरमोडी व तारळी या पाच मोठ्या सिंचन प्रकल्पाचा उपयुक्त पाणीसाठा किती आहे याची नोंद घेतली व ते पाणी वितरणासाठी किती यांचा आढावा घेतला. धरण कालवे जुनी झाली आहेत, त्यांच्या पुनर्जीवनाची आवश्यकता आहे. त्यासाठी म्हणजेच सातारा जिल्ह्यासाठी 1210 कोटी रुपयांची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. कोयना प्रकल्प हा महाराष्ट्राचा कायाकल्प करणारा प्रकल्प आहे. ही महाराष्ट्राची ऊर्जा वाहिनी आहे असे सांगून जिल्ह्यातील विविध प्रकल्पाबाबत लोकप्रतिनिधी ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागणीची पूर्तता विहित कालावधीमध्ये करण्याच्या सूचनाही त्यांनी यंत्रणांना दिल्या. तसेच उरमोडी धरणातील कालव्यांची दुरुस्ती करावी, कोल्हापूर बंधारे यांची दुरुस्ती करावी अशी सूचना बैठकीत केली. या बैठकीला पालकमंत्री शंभूराजे देसाई, ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार महेश शिंदे, आमदार अतुल भोसले, आमदार सचिन पाटील, आमदार मनोज घोरपडे आदी मान्यवरांसह कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, हनुमंत गुणाले, अभियंता अरुण नाईक, जयवंत शिंदे आदी उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.